मला हे सांगताना आनंद वाटतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरं उपलब्ध करून दिली. शहरामध्ये, गावामध्ये प्रत्येक गरिबाला घर मिळालं पाहिजे या दृष्टीनं त्यांनी व्यवस्था उपलब्ध केली. पण प्रश्न हा निर्माण झाला विशेषतः शहरांमध्ये की लोक ज्या अतिक्रमणात राहतात त्यांचे मालकी हक्काचे पट्टे नसल्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर घेता येत नव्हतं. 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला आणि शहरातली रहिवासी जेवढी अतिक्रमण आहे, जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, या सगळ्यांना त्यांच्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा आपण देतो आहोत. आणि जे कच्च्या घरात राहतात, जे बेघर आहेत, त्यांना स्वतःचं घर बांधण्याकरता देखील प्रधानमंत्री आवास योजनेतनं आपण त्या ठिकाणी पैसे देतो आहोत. आता यापुढे कोणी बेघर राहणार नाही, कोणी कच्च्या घरात राहणार नाही, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.